मुंबई काँग्रेस कार्यालयाबाहेर सध्या आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळतं. आत्ताची थेट दृश्य आपण पाहतोय. एकीकडे संसदेमध्ये आज चांगलाच गदारोळ झाला, खासदारांची डोकी फुटेपर्यंत गदारोळ झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र आता मुंबईतही प्रचंड आंदोलन झाल्याचं पाहायला मिळतंय. आंदोलनाचं कारण समोर येत आहे आणि आपण पाहतोय मुंबई काँग्रेस मुख्यालयाबाहेर शाई फेकण्यात आलेली आहे, आंदोलन करण्यात आलेलं आहे. भाजपचे कार्यकर्ते इथं आल्याचं पाहायला मिळतंय. वैदेही काणेकर अधिक माहिती देतील आमच्या प्रतिनिधी. वैदेही, काय नेमकं कारण आहे?
नक्कीच आपण बघतोय की या ठिकाणी काँग्रेस ऑफिसचा जवळ भाजपचा राडा बघायला मिळतोय, भाजपचं आंदोलन सध्या बघायला मिळत आहे आणि एकूणच ज्या पद्धतीने या ठिकाणी काँग्रेस आणि भाजपचा राडा हा केंद्रीय नेतृत्वामध्ये बघायला मिळाला होता, तोच आता प्रत्येक शहरांमध्ये देखील बघायला मिळत आहे. बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात जे विधान केलं होतं त्याच्या विरोधात काँग्रेसने आंदोलन केलं होतं, पण आता काँग्रेसच्या कार्यालयावर बीजेपीचं आंदोलन बघायला मिळत आहे.
पाप जो इनके।
भाजप काँग्रेसमध्ये प्रचंड राडा झाल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे संसदेमध्ये राडा झाल्यानंतर आता पुन्हा एकदा मुंबईत जोरदार राडा रंगताना पाहायला मिळतोय. पोलिसांनी सौम्य लाठीमार केल्याचं देखील पाहायला मिळतंय. भाजप काँग्रेसमध्ये हा राडा झालाय. काँग्रेस मुख्यालयाबाहेर, काँग्रेसचं जे कार्यालय आहे मुंबईतलं त्याच्या बाहेर भाजप आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आपापसात भिडलेत आणि त्यानंतर प्रचंड राडा झाल्याचं पाहायला मिळतंय. अक्षरशः शाई फेकण्यात आली आहे. हातात पोस्टर्स घेऊन हा राडा करण्यात आलाय. मुंबईमध्ये काँग्रेस भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले. भाजप युमोचे कार्यकर्ते पाहायला मिळतात. भाजप युवा मोर्चाचे कार्यकर्ते त्यांच्याकडनं तोडफोड करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. काँग्रेसचं जे मुख्यालय आहे मुंबईतलं त्याबाहेर जी पोस्टर्स लावण्यात आली आहेत त्यावरती शाई फेकण्यात आली, त्याची तोडफोड करण्यात आल्याचं पाहायला मिळतं. एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण साम टीव्हीवर पाहतोय. भाजप काँग्रेसमध्ये जोरदार राडा सुरू झाला. एकीकडे अमित शहांनी संसदेमध्ये लोकसभेमध्ये जे विधान केलं आंबेडकरांबाबत, त्यावरनं काँग्रेस आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. गेले दोन दिवस संसदेमध्ये देखील प्रचंड राडा रंगल्याचा पाहायला मिळतंय आणि आता त्याचेच पडसाद मुंबईतही उमटताना पाहायला मिळते. मात्र दुसरीकडे भाजपचं म्हणणं आहे, भाजपनं ज्या पद्धतीत काँग्रेसची पोलखोल केली आहे, काँग्रेसनं आंबेडकरांना कशा पद्धतीत डावललं असा आरोप भाजपनं केला होता आणि त्यावरूनच हा सगळा ड्रामा सुरू झालाय.
राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. काँग्रेस पार्टी हाय हाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.